नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या प्रेक्षकांना व टीमला ज्योती चांदेकर यांच्या निधनाचं दुःख तर आहेच, पण याशिवाय त्यांच्या जागी नवीन पूर्णाजी म्हणून कोणाला घ्यायचं हा सुद्धा एक मोठा पेच आता निर्माण झाला आहे. आता सोशल मीडियावर चाहते पूर्णाजीच्या जागी कोणत्या अभिनेत्रीला घ्यावे यासाठी काही पर्यायही सुचवत आहेत. काहींनी अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी यांचं नाव सुचवलं आहे, तर काहींनी अभिनेत्री शमा देशपांडे यांना कास्ट करावे अशी विनंती केली आहे. तर काहींनी स्टार प्रवाहावरील शुभविवाह मालिकेतल्या आकाशच्या आजीला पूर्ण आजी म्हणून घ्यावं असं सुचवलंय. तर काहींनी ज्योती चांदेकर यांच्याशिवाय पूर्ण आजी कोणीच छान साकारू शकत नाही असं म्हणत दुःख व्यक्त केलं आहे. त्यामुळे स्टार प्रवाह चॅनलवर ठरलं तर मग मालिकेची टीम पूर्ण आजीच्या भूमिकेत कोणत्या अभिनेत्रीला कास्ट करतील हे आता येणाऱ्या काळातच समजणार आहे. दरम्यान या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे, कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.